भंगलेला विश्वास. अनिता आणि राजेश यांचं लग्न होऊन 10 वर्ष झाली होती. साधं आयुष्य, छोटंसं घर, दोन लहान मुलं, या सगळ्यात अनिताला तिचं जग सुखाचं वाटायचं. राजेश नोकरीला शहरात जात असे, तर अनिता घर, संसार सांभाळत असे. राजेश थोडा वेगळा दिसू लागला होता काही महिन्यांपासून. फोन नेहमी लॉक, उशिरा घरी येणं, अनावश्यक चिडचिड. अनिताच्या लक्षात आलं की काहीतरी बरोबर नाही. पण ती मनाला समजावत होती, नोकरीचा ताणतणाव असतील. एके दिवशी अनिताने कपडे धुताना राजेशच्या शर्टच्या खिशात एक कागद सापडला. त्यावर लिहिलं होतं, कालची संध्याकाळ तुझ्यासोबत स्वप्नासारखी वाटली. पुन्हा भेटायची आतुरता आहे. अनिताच्या डोळ्यांसमोर काळोख पसरला. त्या रात्री अनिताने त्याला थेट विचारलं. सुरुवातीला राजेश टाळाटाळ करू लागला, पण नंतर त्याने मान्य केलं, तो आपल्या ऑफिसमधल्या एका सहकार्यासोबत संबंधात आहे. अनिता कोसळली. तिचा विश्वास, तिचं प्रेम, तिची वर्षानुवर्षांची नाती, सगळं एका क्षणात भंगलं. तिच्या मनात प्रश्नांचा पूर आला, मी कमी पडले का? मी एवढं दिलं या नात्याला, तरी असं का? ती काही दिवस गप्प बसली. घरातील वातावरण थंड झालं, मुलांना हळूहळू जाणवू लागलं. राजेश तिला पटवून द्यायचा प्रयत्न करीत होता, चुकलं माझ्याकडून, पण तू मला माफ कर. पण अनिताच्या डोळ्यांत आता वेगळीच चमक होती. तिने ठरवलं, आयुष्य फक्त पती भोवती फिरवायचं नाही. तिने स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी शिवणकाम शिकायला सुरुवात केली. हळूहळू ती गावातल्या बायकांची कपड्यांची ऑर्डर घेऊ लागली. मुलांच्या शिक्षणावर लक्ष केंद्रित केलं. राजेशने काही काळानंतर आपले संबंध तोडले, पण जखम अनिताच्या मनात कायम राहिली. तिने माफ केलं, पण विसरली नाही. तिने राजेशला स्पष्ट सांगितलं, नातं टिकवायचं असेल तर विश्वास परत मिळवावा लागेल. मी तुटलेली बायको नाही, तर स्वतःसाठी जगायला शिकलेली स्त्री आहे. आज अनिता स्वतःच्या मेहनतीवर उभी आहे. तिच्या डोळ्यात अजूनही वेदना आहेत, पण त्या वेदनेतून जन्मलेली ताकद तिच्या आयुष्याला नवीन दिशा देत आहे. विवाहबाह्य संबंध ही फक्त गैरसोय नाही, तर एखाद्या स्त्रीच्या मनाचा, तिच्या स्वाभिमानाचा विश्वासघात असतो. पण यातूनही स्त्री उभी राहू शकते, स्वतःसाठी नवीन जग निर्माण करू शकते. राजेशने अनितेसमोर गुन्हा मान्य केला होता, पण आयुष्य फक्त माफी मागणं इतकं सोपं नव्हतं. घरात रोज एक न बोललेलं तणावाचं वातावरण होतं. मुलं मोठी होत होती, त्यांना आई बाबांमधील दुरावा जाणवू लागला. एकदा दुपारी मोठा मुलगा आदित्य आईला विचारतो, आई, बाबा का नेहमी शांत असतात? तुझ्याशी बोलत नाहीत? अनिताला काय सांगावं कळेना. तिने मुलाला फक्त एवढंच सांगितलं, कधी कधी मोठ्यांच्या मनात वादळं चालू असतात, पण त्यासाठी घर मोडायला नको. तू फक्त अभ्यासावर लक्ष दे. राजेश मात्र आतून तुटत होता. त्याला जाणवलं होतं की अनितेच्या डोळ्यातील विश्वास कायमचा निघून गेला आहे. तो प्रयत्न करीत होता, वेळेवर घरी यायचा, घरकामात मदत करायचा, मुलांबरोबर बसायचा. पण अनिता त्याच्याकडे फारसं लक्ष द्यायची नाही. तिच्या मनावरचं ओझं खूप जड होतं. गावात कुजबूज सुरू झाली होती. कुणीतरी अफवा पसरवली, राजेशच्या ऑफिसमधलीच एक बाई येते म्हणे त्याला भेटायला. अशा अफवांनी अनिताला जास्त त्रास व्हायचा. काही स्त्रिया तिच्या जवळ येऊन कुचकट बोलायच्या. बाई, पती हातातून निसटला म्हणजे दोष बायकोचाच असतो. नीट जपलं असतं तर असं झालं नसतं. हे ऐकून अनिताच्या डोळ्यांत अश्रू तर यायचे, पण ती त्यांना उत्तर द्यायला शिकली होती.
पुरुषाच्या चुकीला स्त्रीला जबाबदार धरणं म्हणजे अन्याय आहे. मी माझ्या नात्यासाठी पुरेपूर दिलं, आता चुकीचा बोजा मी उचलणार नाही. अनिता आता हळूहळू आर्थिकदृष्ट्या सक्षम होत होती. तिच्या शिवणकामाचा व्यवसाय वाढत होता. गावातल्या स्त्रिया तिच्याकडून शिकायला येऊ लागल्या. ती त्यांना सांगायची, आपल्या आयुष्याचा आधार फक्त नवरा नसतो. स्वतःच्या पायावर उभं राहिलं की जग वेगळं भासतं. राजेश हे सगळं पाहत होता. त्याला आपल्या चुका अजून ठळकपणे समजू लागल्या. एक संध्याकाळ तो अनितासमोर बसून म्हणाला, अनिता, मला माहिती आहे की मी तुझा विश्वासघात केला, पण मी बदललो आहे आणि मला पुन्हा एक संधी हवी आहे. तू ठरव, पण मी आता फक्त तुझा आणि मुलांचा आहे. अनिताने शांतपणे त्याच्याकडे पाहिलं. राजेश, नातं हे फक्त प्रेमावर नाही तर विश्वासावर टिकतं. तुझं प्रेम परत मिळू शकतं, पण विश्वास परत मिळवायला तुला अजून खूप चालावं लागेल. मी तुला घराबाहेर काढलं नाही, कारण मुलांना बाबा हवेत. पण मी माझं आयुष्य आता फक्त तुझ्या सावलीत नाही जगणार. काळ जसजसा गेला, राजेश खरोखर बदलायला लागला. त्याने ऑफिसमधली नोकरी सोडून गावाजवळची नवी नोकरी धरली, जेणेकरून तो कुटुंबासोबत जास्त वेळ घालवू शकेल. अनिताला हळूहळू जाणवू लागलं की त्याच्या बदलामागे अपराधीपण नव्हे तर खरा प्रयत्न आहे. मुलांचं शिक्षण, घराचा सांभाळ, व्यवसाय या सगळ्यात अनिता आता एक वेगळीच बळकट स्त्री झाली होती. एक दिवस राजेशने तिला विचारलं, आपण पुन्हा नव्याने सुरुवात करू शकतो का? अनिताने हळूच हसत उत्तर दिलं, सुरुवात करायला मला हरकत नाही, पण यावेळी नातं मी नाही, आपण दोघं मिळून सांभाळू. आणि जर पुन्हा विश्वास तुटला तर मग माझं उत्तर कायमचं होकार नसेल. अनितेचं आयुष्य तुटलं होतं, पण ती पुन्हा उभी राहिली. राजेशने आपली चूक मान्य करून बदल करण्याचा प्रयत्न केला. नातं पुन्हा एकत्र आलं, पण आता त्यात फक्त प्रेम नव्हतं तर परस्परांचा आदर, समानतेची जाणीव आणि नव्याने बांधलेला विश्वास होता. विवाहबाह्य संबंध नात्याला हादरवतात, पण स्त्री खचून जात नाही. तिचं आयुष्य तिच्या हातात असतं. जर पुरुष बदलायला तयार असेल तर नातं वाचू शकतं, पण जर नाही तरीही स्त्री स्वतःसाठी नवं जग उभारू शकते. काळ सरत गेला. त्या घटनेला आता 10-12 वर्ष झाली होती. मुलं मोठी झाली होती. मोठा मुलगा आदित्य कॉलेजमध्ये गेला होता आणि छोटी मुलगी सायली 10वीला होती. घरात आता वरवर शांतता होती, पण भूतकाळाचे सावट अधूनमधून उगवायचं. एके दिवशी आदित्य आईजवळ बसून म्हणाला, आई, मी लहान होतो तेव्हा घरात नेहमी तणाव असायचा. बाबा तुझ्यावर ओरडायचे, तू शांत बसायचीस. कधी कधी मला वाटायचं, हे घर का एवढं वेगळं आहे? अनिता थोडा वेळ गप्प राहिली. मग म्हणाली, आदित्य, प्रत्येक नात्याला चढ उतार असतात. तुझ्या बाबांची चूक होती, पण त्यांनी ती मान्य करून बदल केला. मला तेव्हा सोडून द्यायचं होतं, पण मी नातं टिकवलं. त्यासाठी नाही की मला भीती होती, तर कारण मला तुम्ही दोघं महत्वाचे होता. आदित्यच्या डोळ्यांत पाणी आलं. तो म्हणाला, आई, तुझ्यासारखी ताकद प्रत्येक स्त्रीत असावी. मी वचन देतो, माझ्या आयुष्यात जर कधी नातं आलं तर मी त्याला कधीच तुझ्या बाबांसारखा धोका देणार नाही.
अनिताचं हृदय भरून आलं. तिला जाणवलं की तिच्या सहनशीलतेनं आणि ताकदीनं मुलांचं मन घडवलं होतं. राजेश आता खूप शांत आणि संयमी झाला होता. त्याने भूतकाळ कधी विसरला नाही. तो अनेकदा अनितेकडे पाहायचा आणि मनाशी म्हणायचा, जर ती मला सोडून गेली असती, तर आज मी काहीच नसतो. एका रात्री तो अनिताजवळ बसून म्हणाला, अनिता, मी तुझ्या डोळ्यांत अजूनही ती जखम पाहतो. मला माहिती आहे की मी तिला कधीच पूर्णपणे भरून काढू शकत नाही. पण मी शेवटच्या श्वासापर्यंत तुला आणि मुलांना फक्त सुख देण्याचा प्रयत्न करीन. अनिताने त्याच्याकडे पाहून शांतपणे उत्तर दिलं, राजेश, जखमा कधीच पूर्ण नाहीशा होत नाहीत. पण त्या आपल्याला जगायला शिकवतात. तू बदललास, हे माझ्यासाठी पुरेसं आहे. लहान मुलगी सायली एकदा आईकडे आली. ती म्हणाली, आई, कॉलेजमध्ये माझ्या मैत्रिणी विचारतात, तुझ्या आईवडिलांचं नातं इतकं टिकून कसं आहे? मला त्यांना काय सांगायचं कळत नाही. अनिता हसली आणि म्हणाली, त्यांना सांग, नातं टिकतं तेव्हा जेव्हा चूक झाली तरी माफी मागण्याची हिंमत असते आणि जखम झाली तरी क्षमा करण्याची ताकद असते. बाकी सगळं फक्त वरवरचं असतं. सायली आईकडे कौतुकाने पाहत राहिली. तिच्या मनात एक ठसा उमटला, नातं म्हणजे परिपूर्णता नाही, तर संघर्षातून उभं राहणारी एक ताकद आहे. काळाच्या ओघात घरात पुन्हा आनंद येऊ लागला. राजेश आणि अनिता एकत्र बसून मुलांचं भविष्य ठरवू लागले. सणवार पुन्हा घरात उजळू लागले. एका दिवशी लग्नाच्या वाढदिवसाला राजेशने अनितेला एक गिफ्ट दिलं, तिच्या शिवणकामाच्या दुकानासाठी नवं मशीन. हा माझ्या बदलाचा पुरावा आहे, अनिता. आता मी फक्त तुझ्या स्वप्नांना बळ देणार आहे. अनिता त्या क्षणी डोळ्यांतून अश्रू ढाळून म्हणाली, भूतकाळ कधीच मिटणार नाही, पण आजचं आणि उद्याचं आयुष्य आपण एकत्र लिहू शकतो. अनिता आणि राजेश यांचं नातं तुटलं होतं, पुन्हा बांधलं गेलं आणि आता ते परिपूर्ण नव्हतं तरी मजबूत झालं. मुलांना त्यांच्या संघर्षातून शिकायला मिळालं आणि घराने पुन्हा एकदा आयुष्याचा नवा अध्याय सुरू केला. भूतकाळाची जखम कधीही नाहीशी होत नाही, पण त्या जखमेवर प्रेम, संयम आणि विश्वासाचे थर चढवत गेलं तर नातं पुन्हा नव्याने जन्म घेऊ शकतं.